मी आज नाश्त्यासाठी मॅग्गी बनवली होती, कारण खूप दिवस झाले मॅग्गी खाल्ली नव्हती. म्हटलं इच्छा झाली चला खाऊया मॅग्गी. मॅग्गी बनवली मी, पण तिथं होता स्वामी. स्वामीला पण पाहिजे होती मॅग्गी. मी असंच आणि प्लेट आणि चम्मच त्याला दिली, कारण तो माझी प्लेट चम्मच घेत होता म्हणून. त्यात थोडी मी पण मॅग्गी टाकली, तर तो खरंच खूप म्हणजे आनंदाने खायला लागला, कारण त्याला नवीन टेस्ट होती काहीतरी. मी त्याला जास्त असं काय दिलं नाही, थोडंच देत होते, पण तो खूप आवडीने खात होता ते. आणि ते मेन तोंडामध्ये जातच नव्हतं, हातामध्ये घ्यायचं पण खाली पडायचं, त्याला खाताच येत नव्हतं. आणि ते बघून खूप मजा येत होती मला आणि वाईट पण वाटत होतं की अरे खाता येत नाही, कसं खातो आहे काय होतं म्हणून. पण त्याला मी खरंच भरवलं नाही मॅगी, स्वतः थोडं थोडं घेऊन खात होता तो, पण मी त्याला भरवली नाही मॅगी.
स्वामी, ए स्वामी, काय करते बाबू? पापा खाते? पापा पाहिजे अजून? हे घे.
स्वामीची आंघोळ वगैरे झाली आणि मी किचनमध्ये आले आणि स्वामीकडे पसारा काढून ठेवला होता सगळा. स्वामीची पावडर संपली होती खारीक आणि बदामची, ती बनवायची होती मला. आणि स्वामीचा हट्ट होता की वरती उचलून घे, मग त्याला मी वरती उचलून घेतलं आणि मी करायला लागले काम, माझे आवरायला लागले सगळे. आणि मी बनवते खारीक आणि बदामची पावडर. मी खारीक आणले आणि कटिंग पीसेस आणले, मी अख्खी नाही आणली. आणि हे मी मिक्सरमध्ये थोडं भाजून घेतले दोन्ही पण आणि मिक्सरमध्ये ग्राइंड करून घेते. आणि मिक्सरचा आवाज ऐकून स्वामीने मला पकडलेला आहे, घाबरला एकदम, अचानक आवाज आला त्यामुळे लगेच जाऊन पकडलं मला. आणि हे दोन्ही मी वेगवेगळं पावडर करून घेतली आणि दोन्ही एकत्र मिक्स केलं आणि मी एका भरणीमध्ये भरून ठेवलं, म्हणजे डब्यामध्ये भरून ठेवलं ते, कारण की रोज सकाळी मी स्वामीला देते ते. तुम्ही पण देता का तुमच्या बाळांना? आणि मग मला आठवलं की मला उद्यासाठी मेथी भिजत घालायची आहे. मी रोज म्हणते उद्या घालणार उद्या घालणार भिजत, पण घालतच नाही, विसरते. माझं आता आठवलं म्हणून मी आता घातले. तरी पण स्वामी चालू होतं की मम्मा उचलून घे उचलून घे. त्याची झोपायची वेळ झाली होती, त्याला मी झोपण्यासाठी बेडवरती आणलं, पण तो काही झोपतच नव्हता. त्याला दिसला पावडरचा डब्बा. पावडरचा डब्बा तर त्याला खूप आवडतो. पावडरच्या डब्यामधलं काजळ घ्यायला खूप आवडतं त्याला, कारण घ्यायचं आणि चेहऱ्याला लावून घ्यायचं हे खूप आवडतं त्याला. आणि मग मी आणलं त्याला TV पाहण्यासाठी, कारण तो TV बघण्यात रमला की थोडंफार मला काम करता येईल. पण तो रिमोट घेऊन बसला TV आणि मी त्याला भरवायला घेतलं, वरण भात केला तर भरवायला घेतलं, पण तो खातच नव्हता. थोडा 2-3 चमच मला खाल्ले होते, नंतर खात नव्हता. मग त्याला पाहिजे होतं स्वतःची प्लेट.
खा खा.
मग मी त्याला रिकामी प्लेट आणि चमच दिली, तो घेऊन तो TV बघत होता आणि बसता बसता अचानक पडला आणि मग रडला तो. जास्त काय रडला नाही, कारण स्वतःहून पडला होता, थोडा रडला तो, रडून मग झोपला. त्याला झोपवलं मी. त्यानंतर मी ड्रायफ्रूटचे लाडू बनवले आणि ह्याचा पूर्ण व्हिडिओ लवकरच येईल. आणि हा स्वामी उठला परत झोपून, त्याला मी दूध बॉटल दिली आणि मी दोघं पण रेडी झालो आणि म्हटलं थोडा वेळ खाली घेऊन जाऊया. त्याला खाली घेऊन आलं, सायकलमध्ये बसवलं, पण त्याचं असं होतं की सायकलमध्ये बसायचं नाही, बाहेर काढायचं. मग वॉचमन आला, वॉचमनने त्याला घेतलं, कारण की तो संध्याकाळी खाली गेले की वॉचमनसोबत चांगला खेळतो. त्यानंतर मी गेले चक्कीवरती, कारण पीठ गहू दिलेले, ते गहू घेऊन आले पीठ. आणि इथं होता आविश. आविशची बॅट पाहिजे होती स्वामीला. स्वामीला बॅट खूप आवडते, तर स्वामीला बॅट पाहिजे होती. आणि खाली मुलांना कसं असतं, खाली काय पडलेलं ना लगेच दिसतं त्यांना आणि ते लगेच उचलून घ्यायचं असतं. आणि स्वामीला तसंच असतं, काही खाली दिसू दे लगेच घ्यायचं असतं त्याला.
तो खाली खूप खेळला. मी अर्धा एक तास तर खाली खेळत होते त्याला, म्हणजे त्याला खेळत होते, कारण की समर्थ पण नव्हता आणि मग तो बोर झाला. त्यानंतर मी काकांच्या घरी आले घेऊन, तिथं त्याने खूप एन्जॉय केलं, दोघांसोबत खूप मस्ती केली.
असा होता स्वामीचा आणि माझा आजचा दिवस. समर्थ आणि समर्थचे पप्पा गेलेत गावाला, काल गेलेत गावाला आणि आम्हा दोघांना खूप बोर होते. म्हटलं चला आज व्हिडिओ बनवूया. आणि माझं तर सगळं आवरलं, किचन वगैरे सगळं आवरून झालं आहे. आणि स्वामी झोपला 10 वाजताच. रोज झोपतो तो 11, 11:30 वाजता, पण आज झोपला 10 वाजता. आज कसं म्हणजे घरामध्ये शांतता आहे ना, रोज समर्थची मस्ती असते, त्यामुळे तो लवकर झोपत नाही. दोघांची मस्ती चालू असते, त्यामुळे तो झोपत नाही. आज एक घरी कोणच नाही, शांत आहे, त्यामुळे तो लवकर झोपला आहे. मग कसा वाटला तुम्हाला आमचा व्हिडिओ? आवडला तर नक्कीच लाईक करा, कमेंट करा. Bye bye.